जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज शिवजयंती, तर सगळीकडे उत्साहानं साजरी केली जाणारी आज शिवजयंती. तसेच माझ्याकडून सगळ्या शिवभक्तांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा. तसेच स्वामी समर्थ भक्तांनासुद्धा माझ्याकडून शिवजयंतीच्या मनापासून शिव शुभेच्छा. तर मला छान आज देवपूजा करायची आहे आणि मी आज छानपैकी अशी शिवजयंती साजरी करणार आहे. म्हणजे मी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची छानपैकी पूजा करणार आहे. तर मी तो व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार, पण सर्वप्रथम मला ते देवपूजा करायची आहे, तर मी आता देवपूजा करून घेते आणि माझे सगळे काम आवरून झाले. आता बरोबर दहा वाजलेले. तर चला मी आता पटकन देवपूजा करते आणि मला अध्यायसुद्धा वाचायचा आहे, तर तो अध्यायसुद्धा वाचून घेते. तर इथे देवांश, देवांची पण छानपैकी आंघोळ झाली हो ना देव? आणि मी देवांशला छान भगवा कलरचा म्हणजे केशरी कलरचा ड्रेस घातला हो ना. तर चला मी आता खूप दिवस झाले तुम्ही देवांश पाहिलाच नाही हो ना. हाय कर हाय कर. तर चला ताईंनो, मी आता सर्वप्रथम देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मला छान पूजाही मांडायची आहे, तर ती पूजासुद्धा मांडते. तर चला मी आता पूजा करते आणि त्याच्यानंतर बोलते. तर इथं माझी देवपूजा करून झाली, इथं माझा अध्याय वाचून झाला आणि मी इथं छान अशी देवपूजा करून घेतली. आणि जे विकत आणलेले फुलं होते ना, तर ते मला अजून पुरत आहेत, म्हणजे इतके सारे फुलं दिले होते. तर इथं मी तेच फुले वाहिलेले. मी आता सध्या काही फुलं तोडून आणत नाही बाहेरून. तर चला तर चला ताईंनो, माझी देवपूजा करून झाली आणि माझे सगळे काम आवरून झाले. पण मला आता जी छत्रपती शिवाजी महाराजांची पूजन करायचे ना, तर त्याच्यासाठी मी ही साडी काढली. ही माझ्याकडं खणाची साडी आहे, नथ साडी, आणि हे ब्लाऊज आहे माझ्याकडं. तर ही पाठीवरती येते ही नथ. तर चला मी आता तयार होते आणि देवांशले पण तयार करते मी. तू पण छान तयार होणार ना? हां हां तर चला. तर इथं मी देवांशला तयार करून घेतलं आणि त्याच्या कपाळावरती मी चंद्रकोर काढत होते. तर हे बघा इथे छान देवांश तयार झाला. तर इथं मी तयारी केली छानपैकी. तर जो वरती फोटो ठेवलेला आहे ना, तर त्याचं पूजन करणारे मी. मूर्ती बघायला गेले होते पण मग मूर्ती काही सापडली नाही. तर ती मा तो माझ्याकडे फोटो आहे, तर मग मी त्याचंच पूजन करणार. तर चला मी आता तो काढून घेते, स्वच्छ पुसून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर माझे मिस्टर गेले होते बाहेर मूर्ती बघण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची, पण ती काही अवेलेबल नव्हती आणि बरेचसे रस्ते गावातले बंद केलेले होते, मग त्याच्यामुळे ते जास्त काही शोधता आली नाही. तर हा माझ्याकडं फोटो होता, तर चला म्हटलं आपण या फोटोचंच पूजन करू. तर इथं मी जो टीपॉय टेकवलेला आहे ना, तर त्याच्यावरती मी तो फोटो ठेवला आणि तो स्वच्छ मी एका कपड्यानं पुसून घेतला. तर माझ्याकडे हे आर्टिफिशियल माळा आहे, तर याची सजावट करणार आहे मी.
तर इथं माझी सजावट सुरू झाली होती, कारण मी पटकन अशी सजावट करणार होते आणि मला असं सजवायला छान रांगोळ काढायला खूप आवडते. म्हणजे तुम्हाला आता दिसेल पण की मी पटकन किती पटकन सजावट केली. तर ह्या गोष्टी मला खूप आवडतात. तर आणि प्रत्येकाला कशी वेगवेगळी आवड असते, कोणाला ड्रॉइंग काढण्याची असते, कोणाला रांगोळ काढण्याची असते. मला रांगोळ पण खूप छान काढता येतात. तुम्हाला मी आता दिसणारच, कारण मी छान अशी एक रांगोळ पण टाकणार आहे. तर मला रांगोळी पण इतक्या छान येतात, मला लहान लहानपणापासूनच तिची आवड आहे. तर जेव्हा मी शाळेत होते ना, तर तेव्हा पंधरा ऑगस्ट असलं, सव्वीस जानेवारी असली, तर तेव्हा मी छान रांगोळ्या टाकायची. तर मला रांगोळीसुद्धा खूप छान टाकल्या जातात. तर आणि पटकन काढता येतात मला रांगोळी, असा वेळ नाही लागत काढायला. मी पटपट अशी रांगोळ पण सुद्धा काढते. कारण ही तयारी तुम्हाला वाट दिसत असेल तर मी ही तयारी फक्त दहा पंधरा मिनटातच केली होती. तर चला, माझी इथं छान तयारी करून झालेली आहे ताईंनो.
तर इथं मी अशी ही पटकन अशी सजावट करून घेतली, तर खूप छान झाली. तर चला मी आता छान पूजन करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर त्या दिवशी फुलं आणली होती की नाही, तर ते खूप सारे फुलं उरलेले होते. तर म्हटलं चला आता आपण, तर चला इथं मी पानं पहिलेच ऑलरेडी लावून दिली. तर मी आता त्याच्यावरती फुलं टाकून घेते. थोडेसे सुकलेत काही फुलं. हे पांढरे जे फुलं आहे ना, तर ते एकदम फ्रेश आहे आणि हे पिवळे फुलं आहेत ना, तर ते थोडेसे सुकल्यासारखे झाले आणि हे फुलं एकदम फ्रेश आहे. तर चला मी आता टाकून घेते हे फुलं. तर हे बघा, इथे एकदम मस्तपैकी मी असे छानपैकी तयार करून घेतलं. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी, तर ती पण दाखवते मी तुम्हाला. तर इथं बाहेर गुलाबाच्या झाडाला खूप सारे फुलं आलेले होते आणि जे जास्वंदाचं झाड आहे ना रेड कलरचं, तर त्याला पण खूप सारे फुलं होते. मी सध्या आता काही फुलं तोडलीच नाही, तर म्हटलं चला आता आपण ही फुलं पण तोडूया, कारण मी आता काही दिवसापूर्वीच गुलाबाची कटाई केली होती. तर त्याच्यामुळे इतक्या कळ्या लागलेल्या होत्या त्याला, तर खूप फुलं येऊन राहिले होते त्याला आणि एकदम फुलं असे मोठमोठाले. तर म्हटलं चला आज दोन चार फुलं आपण तोडून घेऊया, कारण मग बाहेरच्या साईडनं जे लाव कळ्या येतात ना, तर त्याची फुलं जेव्हा उमलतात तर ते सगळे बाहेरून तोडून घेऊन जातात. तर म्हटलं चला आता आपण आज मग मी चांगले तीन चार फुलं तोडून आणले आणि दोन तीन फुलं ठेवले, कारण झाडाला पण फुल छान दिसतं. तर म्हटलं राहू द्या तीन चार फुलं, तर मग चार पाच फुलं मी झाडाला ठेवले आणि मी दोन चार फुलं तोडून आणली. तर इथं मी छान अशी ही फुलंसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोवर वा म्हणजे वाहून दिले. तर चला इथं माझं फुलंसुद्धा वाहून झालेले. तर चला मग.
तर माझ्याकडे हे धूप लावण्याचं आहे ना, तर याच्यात मी धूप लावून घेते. तर हे बघा इतकं छान आहे, तुम्हाला दिसलं असेल, खूप सुंदर आहे आणि मातीचं आहे. तर चला मी याच्यामध्ये धूप लावते आता.
तर इथं मी धूप लावते. तर बरेच जण म्हणतात की ओला धूप आहे ना तर तो व्यवस्थित पेटत नाही आणि खूप वेळ असा जळत पण नाही, म्हणजे थोडासा जळतो आणि विझून जातो. पण इथं तो असा व्यवस्थित हातावरती चोळून घ्यायचा, म्हणजे आलटून पलटून हे असा असा मळून घेतल्यासारखा करायचा आणि त्याच्यानंतर तो पेटवायचा, तर तो पूर्ण जळतो. तर मी तर असंच करते, तुम्ही नक्की करून बघा.
तर इथं मी हा ह्या ग्लासमध्ये ना तांदूळ आणले, दिसत असेल तुम्हाला. इथं मी हे तांदूळ घेतले आणि आता ते बाहेर गेले होते ना माझे मिस्टर, तर त्यांनी हे बघा इतका छान आणि सुंदर असा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा आणला, खूप सुंदर आहे. तर मग तो कशात लावायचा, मग मी विचार केला की आपण असं तांदूळात म्हणजे रवून देऊ येतो, म्हणजे ते पडणारही नाही आणि व्यवस्थित राहील. तर हे बघा, तर मी तो इथं ठेवते. तर चला मी आता हळदी कुंकाचं ताट तयार केलं मी, तर ते आणते मी, हे इथंच आहे. तर हे बघा, तर इथं मी हे ताट तयार करून आणलं. इथं मी अक्षता घेतल्या म्हणजे तांदूळ. इथं मी थोडंसं कुंकू ना थोडंसं ओलं केलं. तर चला मी आता पूजन करते. तर चला मी आता सर्वप्रथम इथं रांगोळ टाकते आणि त्याच्यानंतर मग पूजन करते. तर चला मी छान इथं रांगोळ टाकते आणि तुम्हाला दाखवते मी कोणती रांगोळ काढणार आहे. तर चला मग.
तर इथं मी रांगोळ टाकण्यासाठी सुरुवात केली होती. तर देवांश तुम्हाला दिसत असेल तर ते बघा तो कसे नाटकं करतोय. तर तो त्याच्या पप्पांसोबत गेला होता, तर त्याला त्यांनी हा गॉगल आणला, तर तो आज गॉगल लावूनच बसलेला आहे. तर मी पहिल्यांदाच अशी शिवजयंती साजरी करते. आम्ही काही याच्या पहिले अशी शिवजयंती साजरी केलेली नाही. तर आपण सगळ्यांनी कसं हा एक सण म्हणूनच साजरा करायला पाहिजे. तर कारण तर आम्ही ही शिवजयंती ना तर ही पहिल्यांदाच साजरी करतो आहे. याच्या पहिले काही आम्ही शिवजयंती साजरी केलेली नाही, कारण सगळीकडं आज ढोल ताशे मिरवणूक हे सगळं पाहण्यात येतं, पण घरी मी अशी काही शिवजयंती कधी साजरी केलीच नाही. तर हे मी पहिल्या वर्षीच म्हणजे ह्या वर्षीच करते. तर पहिल्या वर्षी मी इतकी छान समजा सजावट केली, इतकी छान रांगोळ टाकली, तर खूप छान वाटलं मला. असं वाटलं की आज काहीतरी सणच आहे बा, आणि हा एक मोठा सणच समजला जातो. तर हे बघा इथं मी छान रांगोळ टाकली.
तर इथं माझी रांगोळ काढून झालेली आहे. हे बघा एकदम छान रांगोळ काढली मी. तर हे बघा ताईंनो, एकदम छान अशी मी ही रांगोळ काढून घेतली, तुम्हाला दिसत असेल.
तर चला मी आता पू तर इथं मी पूजन करून घेते. तर तुम्हाला माझी रांगोळ कशी वाटली हे मला नक्की सांगा ताईंनो कमेंट करून, कारण मी एकदम साधी सिंपल आणि पटकन होणारी अशी रांगोळ टाकली आणि न पाहता टाकली. तर तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगसाल. तर चला मी आता हे पूजन म्हणजे इथं मी पूजन करून घेते. तर चला आणि आमच्या समोरच्या ताईनं तर त्यांना वाटलं की यांची काहीतरी गडबड सुरू आहे बा.
तर देवांश शिवबा म्हणला.
तर त्यांचा मला फोन आला होता की तुम्ही तुमचं सगळं झालं की मला आवाज देसाल, कारण त्यांची मुलगी ना विभा, तर तिचे पण फोटोशूट करायचं म्हणजे त्यांना फोटो काढायचे होते. तर मी देवांशलासुद्धा तयार केलं होतं. तर इथं त्याच आल्या होत्या तिला घेऊन. तर तिला पण इतकं छान ताईनं तयार केलं होतं, इतकी छानपैकी तिला असं म्हणजे नऊवारी घातल्यासारखं साडीची नऊवारी घातली होती त्यांनी. तर खूप छान दिसत होती ती, एकदम अशी बाहुलीसारखीच वाटत होती. आणि तिला पण एवढी हौस होती, तर ती म्हणत होती की मी आज साडी काढणारच नाही, मी साडी घालूनच राहणार. तर इथं दोघांचं मस्त आम्ही छान फोटोशूट केलं. तर ते फोटोसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड करणार. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की सांगा ताईंनो. आणि मी पहिल्यांदा पूजा केली, तर माझं काही चुकलं असेल तर मी तुमची सगळ्यांची क्षमा मागते. माझं काही चूक झाली असेल तर मला माफ करजा. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.